अमरावती जिल्ह्यातील आगामी नगरपरिषद, नगरपंचायत, मनपा, जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर स्थानिक राजकारणात मोठी घडामोड समोर आली आहे. वेगवेगळे गट म्हणून राजकीय प्रवास करणाऱ्या रिपब्लिकन संघटनांनी यंदाच्या निवडणुकीसाठी एक दिलाने लढण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे जिल्ह्यात नव्या राजकीय समीकरणांना सुरुवात झाली असून बौद्ध समाजासह बहुजन समाजात उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. गत काही आठवड्यांपासून रिपब्लिकन गटांमध्ये सलग बैठका, समन्वय चर्चा आणि विचारमंथन सुरू होतं. गत निवडणुकांतील पराभव आणि विखुरलेल्या मतांमुळे झालेली आंबेडकरी चळवळीचं नुकसान लक्षात घेऊन अखेर सर्व गटांनी एकत्र यावं, एकत्र उभं राहावं आणि सामूहिक नेतृत्वाखाली लढावं यावर सहमती झाली. या निर्णयामुळे अनुसूचित जाती, जमाती, बहुजन समाजात नवी ऊर्जा निर्माण झाली आहे. शहरातील तसेच ग्रामीण भागातील कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने पुढे आले असून आगामी निवडणुकीच्या प्रचारात ताकदीनिशी उतरायला ते सज्ज आहेत. विस्तृत बैठकांचं आयोजन करण्यात आलंय. या बैठकीत स्थानिक पातळीवरील उमेदवारांची चाचपणी करण्यात येणार आहे. रिपब्लिकन ऐक्यामुळे अमरावती जिल्ह्यातील निवडणूक त्रिकोणी किंवा चौरंगी न राहता अधिक चुरशीची बनेल. एकत्रित रिपब्लिकन पॅनलमुळे अनेक प्रभागांमध्ये विद्यमान प्रमुख पक्षांना आव्हान उभे राहण्याची शक्यता ही व्यक्त केली जात आहे. विशेषतः बौद्ध वस्त्या, वंचित भाग आणि सामाजिक न्यायाच्या मुद्द्यावर कार्य करणाऱ्या मतदारांमध्ये या ऐक्याचं सकारात्मक स्वागत होते. जिल्ह्यातील प्रमुख नेते एकत्र येऊन संयुक्त मंचावरून रोडमॅप जाहीर करण्याची तयारी सुरू आहे. यामुळे अमरावतीतील निवडणूक वातावरण आणखी तापण्याची चिन्हे आहेत. बैठकीच्या अध्यक्षस्थानी संयुक्त रिपब्लिकन आघाडीचे नेते अध्यक्ष ज्येष्ठ विधिज्ञ डॉक्टर पी.एस. खडसे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये रिपब्लिकन पक्ष खोरीपाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष माजी प्राचार्य डॉक्टर गोपीचंद मेश्राम, मानवी हक्क अभियान राष्ट्रीय कार्याध्यक्ष दादासाहेब क्षीरसागर, रिपब्लिकन सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक विनायक दुधे, प्राध्यापक सतीश सियाले, पॅन्थरचे हरिदास शिरसाट, खोरीपाचे Ramesh Ramteke, Republican Party of India Athawale गटाचे प्राध्यापक डॉक्टर प्रदीप ददे, जिल्हाध्यक्ष ओमप्रकाश बनसोड, माजी नगरसेवक प्रकाश बनसोड, रिपाईचे ॲडव्होकेट उमेश इंगळे, युनायटेड फोरमचे किरण गुडधे, नयन मोंढे यावेळी उपस्थित होते. Bureau report, RCN news.